अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, उद्या 8 मे बुधवार खरं तर अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस, कारण उद्या आहे चैत्र मासातील शेवटची दर्श अमावस्या. बघा, अमावस्या तिथी ही उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते, कारण या दिवशी केलेला प्रत्येक उपाय हा 100% लाभ देणारा असतो. या दिवशी केलेला कुठलाच उपाय हा कधीच खाली हात जात नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच अमावस्येचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, 108 तांदळांचा हा एक उपाय तुमच्या आयुष्यातील दारिद्र्याला संपवेल, विघ्न अडथळे येत असतील तर ते कुठेतरी नष्ट करेल, तुमच्या घरामध्ये काही बाधा असेल, नकारात्मकता असेल, घराला कोणाची नजर लागलेली असेल, काही तांत्रिक बाधा किंवा जादूटोणा असेल तर या सगळ्यातून घराची बांध मुक्त होईल. बघा, हा उपाय फक्त अमावस्या तिथीलाच आपल्याला करता येतो. या उपायाने तुमच्या घरात सकारात्मकता येईल, तुमच्या घराकडे पैशांचा ओघ वाढत जाईल, माता लक्ष्मी सदैव तुमच्या घराकडे प्रसन्न होऊन ती नेहमीच स्थिर राहील. आता काय उपाय आहे, कसा करायचा आहे, हे सगळं काही पुढे मी तुम्हाला व्यवस्थित सांगते. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, या उपायासाठी आपल्याला 108 तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्याच्यासाठी आपल्याला एक लाल रंगाचा कागद घ्यायचा आहे. सगळ्यात अगोदर मी तुम्हाला सांगते की उद्याच्या दिवशी काय काय करायचं आहे. उद्याचा दिवस हा नकारात्मकता संपवण्यासाठी, अवलक्ष्मीला घराच्या बाहेर करण्यासाठी, बाधा इडापिडा संपवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे सगळ्यात अगोदर उद्या तुम्हाला उठल्यानंतर जे तुम्ही स्नान करणार आहात त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला गोमूत्र, गंगाजल घालायचं आहे, थोडं मीठ घालायचं आहे आणि या पाण्याने स्नान करायचं आहे. अमावस्या तिथीला जर तुम्ही पवित्र स्नान केलं तर त्याचा पुढे आपल्याला असंख्य पटीने लाभ होतो, रोग बाधा यातून आपल्याला मुक्तता होते. ठीक आहे. याच्यानंतर जेव्हा तुम्ही फरशी पुसणार असाल तर त्या फरशी पुसण्यासाठी जे पाणी घ्याल त्याच्यामध्ये चिमूटभर हळद घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आहे. याने तुमच्या घराच्या आतमध्ये असणारी सगळी निगेटिव्हिटी, नकारात्मकता जी आहे ती क्षणात समाप्त होईल. शिवाय उद्याच्या दिवशी आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे, कारण अमावस्या तिथी ही सकारात्मकता आणण्यासाठी जितकी महत्त्वाची असते तितकीच महत्त्वाची ही तिथी लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी असते. आणि लक्ष्मी तेव्हाच आकर्षित होते जेव्हा आपल्या घरामध्ये वातावरण सकारात्मक असते, घरामध्ये स्वच्छता असते, उंबरठ्याला हळदीचं लेपन असते. या सगळ्या गोष्टी जर आपण नेहमी आपल्या घरामध्ये करत असू तर त्या क्षणात माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते. आणि उद्याची तिथी ही माता लक्ष्मीसाठी समर्पित तिथी आहे, त्याच्यामुळे उद्या उंबरठ्याला हळदीचं लेपन हे करायचंच आहे. शिवाय तुमच्या जर काही गाड्या असतील म्हणजे वाहन, फोर व्हीलर असेल किंवा मग बाईक असेल, तर तुम्हाला काय करायचं आहे, एका मगमध्ये किंवा एखाद्या बादलीमध्ये पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये थोडी हळद घालायची आहे, थोडंसं तुम्हाला मीठ घालायचं आहे, थोड्याच्यामध्ये गंगाजल घालायचं आहे, गोमूत्र घालायचं आहे आणि थोडंसं लिंबू पिळून टाकायचं आहे. हे सगळं मिक्स करायचं आहे आणि मिक्स केलेलं हे जे काही आहे हे तुम्हाला त्या वाहनांवरती टाकायचं आहे. अगदी तुम्ही स्प्रेड केलं तरीही चालेल, थोडंसं शिंपडलं तरीही चालेल किंवा अगदी बादलीभर केलं असेल तर गाड्या स्वच्छ त्याच्याने धुतल्या तरीही चालतील. हे केल्याने तुमच्या गाड्या किंवा तुमचे जे वाहन आहेत ते नेहमी सुरक्षित राहतात. कुठली बाधा, नकारात्मकता किंवा अजून काहीही असेल बाहेरचं तर ते आपल्या वाहनांपासून नेहमी लांब राहतं. प्रत्येक अमावस्येला हा उपाय करायचा जो मी स्वतः करते. ठीक आहे. याच्यानंतर काय करायचं तर बघा, आत्ताचा जो तुम्हाला आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हा जो मेन उपाय सांगणार आहे हा मेन उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी न चुकता करायचा आहे. याच्यासाठी बासमतीचे तांदूळ असतात ते अख्खे घ्या, नसेल तर घरात असणाराच तांदूळ घ्या, पण तो अख्खा घ्या आणि त्याच्यासोबत लाल रंगाचे कापड किंवा कागद घेतला तरीही चालेल. देवघराच्या समोर एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे, बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. दिवसभरात कधी पण ही सेवा केली तरीही चालेल. आता एका वाटीमध्ये 108 तांदूळ घेतलेले आहेत, त्यातील एक दाणा हातामध्ये घ्यायचा, उजव्या हातामध्ये घ्यायचा, इच्छा व्यक्त करायची आणि श्रीराम जय राम जय जय राम हा मंत्र म्हणायचा. पुन्हा दुसरा तांदळाचा दाणा घ्यायचा, पुन्हा श्रीराम जय राम जय जय राम हा मंत्र म्हणायचा. असे 108 तांदळाचे जेवढे आपण दाणे घेतलेले आहेत ते सगळे दाणे अभिमंत्रित करायचे. सगळे दाणे जे आहेत ते आपल्या उजव्या हातावरती ठेवत श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करायचा आणि हे सगळे 108च्या 108 तांदळाचे जे दाणे आहेत ते लाल रंगाच्या कापडात किंवा लाल रंगाच्या कागदावरती ठेवून द्यायचे. कापड असेल तर त्याला एक गाठ मारायची आणि त्याची छोटीशी पोटली तयार करायची. जर कागद तुम्ही घेतला असेल तर आपण जसं खाऊची पुडी बनवतो ना, सेम त्या पद्धतीने ही पुडी बनवायची. देवघरात ही पुडी किंवा जी पोटली आहे ती ठेवायची, त्याला धूप दीप सगळं काही दाखवायचं आणि ही पुडी पुन्हा एकदा अभिमंत्रित करायची. याच्यानंतर ही पुडी तिथून उचलायची अगदी लगेचच आणि आपल्या देवघरामध्ये जिथेही हनुमंतांचा फोटो असेल किंवा मग रामाचा फोटो असेल तर त्या फोटोच्या पाठीमागे ही पुडी कायम ठेवून द्यायची. हनुमंताचा फोटो असेल बघा, आपल्या मुख्य प्रवेशद्वाराला असतो, आता आमच्याही आहे कारण आपण घरात तो फोटो ठेवत नाही तर प्रवेशद्वाराला ठेवतो. तुमच्या जर मुख्य प्रवेशद्वाराला हा फोटो असेल तर त्या फोटोच्या पाठीमागे किंवा रामाची मूर्ती असेल, रामाचा फोटो असेल तर त्यांच्या पाठीमागे तुम्हाला ही पोटली किंवा ही पुडी जी आहे ते ठेवून द्यायची आहे.
याने तुमच्या घरात कुठलीही नकारात्मकता येणार नाही. घराचं नेहमी संरक्षण होत राहील. बाधा, नजरबाधा जे काही त्यातून घर नेहमी मुक्त राहील. घरात सकारात्मकता येईल. चहू बाजूने घरात पैशांचा ओघ वाढत राहील. घरात नेहमी लक्ष्मीची कृपा प्राप्त राहील. बघा, अमावास्या तिथीला जेव्हा तुम्ही 108 हे तांदूळ अभिमंत्रित कराल, जेव्हा श्रीराम जयराम या मंत्राचा जप कराल, या मंत्रात इतकी शक्ती आहे की क्षणात नकारात्मकता संपवून आपल्या घरामध्ये सकारात्मकता येते. जेव्हा तुम्ही श्रीराम जयराम हा मंत्र म्हणून हे तांदूळ जेव्हा हनुमंताच्या पाठीमागे ठेवाल, हनुमंत देवात, बघा तुम्ही जर हनुमान चालीसा वाचले असेल तर त्याच्यात स्पष्ट दिलेलं आहे की जोही भक्त हनुमंतांची सेवा करतो, साधना करतो, त्याच्या आयुष्यातील पिशाच बाधा, संकट, भय यातून तो मुक्त होतो. जेव्हा तुम्ही अमावस्येच्या दिवशी हा मंत्र म्हणाल आणि हा मंत्र म्हणून जेव्हा हे तांदूळ अभिमंत्रित करून जेव्हा त्या फोटोच्या पाठीमागे ठेवाल तेव्हा नेहमीच याचा सकारात्मक प्रभाव तुमच्या घरामध्ये राहील. नेहमी घर बांधमुक्त राहील. नजर, इडापिडा या संकटातून घराचं नेहमी संरक्षण होत राहील. अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे. तर आजचा हा उपाय तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.